निवडणुकीला उभं राहावं असा आग्रह केलेला आहे. धोरणात्मक सगळे निर्णय आम्ही तुमचे ऐकतो, आमच्या निर्णयाचा तुम्ही सन्मान केला पाहिजे असा आमचा आग्रह आहे. त्यावेळेस सुप्रिया उभी राहणार, पार्थ उभे राहणार, मी उभं राहणार, ही गोष्ट आमच्या कुटुंबात आम्ही सगळ्यांनी बसून चर्चा केली आणि माझी राज्यसभेची मुदत अद्याप शिल्लक आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मी स्वतः निवडणुकीला उभं न राहता नव्या पिढीतल्या लोकांना या ठिकाणी जे काम करतात त्यांना संधी द्यावी. Pawar उभे राहणार नाही, रोहित Pawar उभे राहणार नाही, Sharad Pawar उभे राहणार नाही, Pawar उभे राहणार नाही. असं की आम्ही जे सगळे उमेदवार उभे निवडतो, आमच्या दृष्टीनं इलेक्टिव्ह मेरिट्स आणि लोकमान्यता या दोन गोष्टीच्या क्रायटेरियामध्ये जे बसतात त्यांचा विचार आम्ही करतो आणि त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा जो आग्रह आहे त्याचा आम्ही सन्मान करतो. आज त्या पद्धतीचा प्रस्ताव आमच्यापुढे आलेला आहे.
नगरची जागा काँग्रेसला देण्याचं काय?
काँग्रेस काँग्रेस हा मतदारसंघ राष्ट्रवादीचाच असताना नगर जिल्ह्यात शिर्डी हा काँग्रेसकडं आणि हा राष्ट्रवादीकडे, आणि त्यामुळे जो राष्ट्रवादीकडे मतदार आहे जिथे राष्ट्रवादीचे आमदार सिटिंग आहेत ती जागा मागण्यात काही कारण नव्हतं.